नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, नागपूर वैद्यकीय महाविद्यालय तसेच धुळे वैद्यकीय महाविद्यालयाचं वेळापत्रक कधी येणार याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता नागपूर आणि धुळे वैद्यकीय महाविद्यालयात जे काही वेळापत्रक असणार आहे तर हे कधी येणार, तर या ठिकाणी जर पाहिलं तर मित्रांनो IBPS हे कधीही तुमचं वेळापत्रक जाहीर करू शकतं. आता हे व्हिडिओ बनवण्याचं कारण आहे की बरेच विद्यार्थी मला कंटिन्यू कॉल करते, त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याचा कॉल घेणं मित्रांनो शक्य होत नाही, प्रत्येक विद्यार्थ्याचा कॉल घेणं हे शक्य होत नाही. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहे जेणेकरून विद्यार्थ्यांनासुद्धा एक त्यापासून दिशा मिळावी म्हणून. ठीक आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की धुळे आणि नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरतीचं वेळापत्रक हे कुठल्याही क्षणी या ठिकाणी डिक्लेअर होऊ शकतं, लक्षात ठेवा. मात्र मित्रांनो, तुमचं वेळापत्रक जाहीर झाल्याच्या नंतर जास्तीत जास्त तुम्हाला 10 ते 12 दिवसच भेटणार आहे, 10 ते 12 दिवस भेटणार आहे. त्यामुळे फोन लावून व्यस्त राहण्यापेक्षा मित्रांनो या ठिकाणी अभ्यास करा आणि चांगल्या प्रकारे आपला एक एक विषय कव्हर करत चला. तुमच्या परीक्षा 100% लवकरात लवकर होतील. लवकरात लवकर म्हणजे मित्रांनो IBPS 2 दिवसामध्ये सुद्धा तुमचं वेळापत्रक जाहीर करू शकतं, 8 दिवसामध्ये सुद्धा वेळापत्रक जाहीर करू शकतं, किंवा अजून जुलैच्या 8 तारखेच्या नंतर जे काही 22-23 जुलैला जे काही परीक्षा झेडपीच्या आहेत ते झाल्याच्या नंतर सुद्धा तुमच्या परीक्षा होऊ शकतात. मात्र एवढं सत्य आहे, तुमच्या परीक्षा ऑगस्टच्या आतमध्ये होणार, ऑगस्टच्या आतमध्ये तुमच्या परीक्षा होणार. त्यामुळे 1 ते 1.5 महिन्यामध्ये जर तुम्हाला पोस्ट भेटणार जर असेल तर 1 ते 1.5 महिना तुम्हाला वाट पाहण्याला काही हरकत नाही माझ्या तरी मते. जर तुम्ही फक्त हेच म्हणत राहाल की वेळापत्रक कधी येणार, वेळापत्रक कधी येणार, अभ्यासाकडे मात्र तुमचं दुर्लक्ष होणार, हे लक्षात ठेवा. परंतु एक मनामध्ये घाट ठेवा की आपल्या परीक्षा 1 ते 1.5 महिन्याच्या आत 100% आहेत, एवढं मनामध्ये लक्षात ठेवा. आणि 1 ते 1.5 महिन्यामध्ये आपला अभ्यासक्रम जास्तीत जास्त 12 ते 13 दिवसामध्ये कशा प्रकारे जास्तीत जास्त कव्हर करता येईल याचा तुम्ही प्रयत्न करा. कारण की IBPS ज्यावेळेस तुमचं वेळापत्रक जाहीर करेल त्यावेळेस तुम्हाला 10 ते 12 दिवसाचा कालावधी दिला जाईल आणि त्या 10 ते 12च्या दिवसामध्ये तुमचा मित्रांनो बिलकुल या ठिकाणी म्हणजे तुमची फक्त धांदल उडेल, हे करू का ते करू, ते करू का हे करू, हे व्हिडिओ पाहू का ते व्हिडिओ पाहू, असं होईल. त्यामुळे ह्या काळामध्ये जो की आता तुमचा टाइम टेबल ज्यावेळेस तुमचा येतो त्यावेळेस तुमचा अभ्यासक्रम हा मित्रांनो व्यवस्थित होत नाही, हे सत्य आहे. त्यामुळे टाइम टेबल येण्याच्या अगोदरचा जो काही तुमचा निवांत जो काही अभ्यास असतो हा मित्रांनो अभ्यास तुम्हाला 100% तुमचं यश मिळवून देत असतो. त्यामुळे विनाकारण मित्रांनो फोन लावून विचारण्यापेक्षा चांगल्या प्रकारे अभ्यास करा. परीक्षा मी तुम्हाला 100% गॅरंटी देतो, तुमच्या परीक्षा 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्ये होणार आहेत. आणि माझ्या मते जर 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्ये परीक्षा होणार असतील आणि 1 ते 1.5 महिन्यामध्ये जर तुम्हाला तुमची पोस्ट भेटत असेल तर 1 ते 1.5 महिना मित्रांनो तुमच्यासाठी काही मोठी नाही आहे. त्यामुळे 1 ते 1.5 महिना काढा, चांगल्या प्रकारे अभ्यास करू, 100% तुम्हाला पोस्ट भेटणार आहे. मित्रांनो, वेळापत्रक आज जाहीर होऊ शकतं, उद्या जाहीर होऊ शकतं किंवा 8 दिवसांनी सुद्धा जाहीर होऊ शकतं, कधीही वेळापत्रक जाहीर होऊ शकतं. त्यामुळे वेळापत्रकाची वाट पाहू नका, परीक्षा होणारच आहेत हे लक्षात ठेवा. 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्ये तुमच्या परीक्षा 100% होणार, एवढा कालावधी लागू शकत नाही. परंतु एक निश्चित ठेवा की IBPSनं ज्या दिवशी तुमचं वेळापत्रक जाहीर करेल त्या दिवशी तुमचं 10 दिवसाच्या आतमध्ये तुमच्या परीक्षा होणार. एवढी मात्र तयारी मग तुम्ही ठेवून द्या की आपलं वेळापत्रक जाहीर झाल्याच्यानंतर 10 दिवस परीक्षा होणार, तर मग 10 दिवसात आपला अभ्यास होणार का हे मनामध्ये ठेवा आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो तुम्ही तयारी चालू ठेवा. आता मित्रांनो हा व्हिडिओ बनवण्याचं कारण महत्त्वाचं हे होतं की कंटिन्यू मित्रांनो विद्यार्थ्याचे फोन येतो, त्यामुळे आता प्रत्येक विद्यार्थ्याचे फोन घेणं शक्य नाही आणि जर आपण फोन नाही जर घेतले तर मुळातच मित्रांनो आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, विद्यार्थ्याच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी हे चॅनल बनवलं. त्यामुळे मित्रांनो या माध्यमातून माझा एकच उद्देश आहे की विद्यार्थ्यांना हेच सांगायचे की मित्रांनो अभ्यास करा, 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्ये तुमच्या परीक्षा मात्र 100% होणार आहे. त्यामुळे 1 ते 1.5 महिन्यामध्ये जर तुम्हाला चांगला अभ्यास करून पोस्ट भेटत असेल तर यामध्ये मित्रांनो कुठल्याही प्रकारे मेहनत करण्यासाठी तुम्ही कसर बाळगू नका, चांगल्या प्रकारे मेहनत करा. मेहनत हीच मित्रांनो तुम्हाला तुमच्या यशाजवळ घेऊन जाणार आहे. तर या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद.